रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा चाकोरे या शाळेचा 75 वर्ष पूर्तीनिमित्त अमृत महोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माजी सभापती शोभाताई साठी, उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, प्रतापआबा पाटील, अजय सकट, माजी जिल्हा परिषद सदस्य मंगलताई वाघमोडे, विष्णुपंत घाडगे, शामराव बंडगर, केंद्रप्रमुख संतोष कोले, सरपंच रेश्मा नलवडे, उपसरपंच दादासो करडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर भिताडे, उपाध्यक्ष नवनाथ पवार उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनानं झाली. यावेळी चाकोरे शाळेतील विद्यार्थ्यांनी ईशस्तवन आणि स्वागतगीत सादर केले. यानंतर मुख्याध्यापक श्री बाळासाहेब शिंदे सर यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर भारतीय संस्कृतीप्रमाणे अतिथी देवो भव मान्यवरांचा सन्मान शाळा व्यवस्थापन समितीच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर अमृत महोत्सवानिमित्त अमृतवेल नावाच्या स्मरणिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांचं मनोगत घेण्यात आलं. विद्यार्थी मेळावा आणि माजी शिक्षक सन्मान हा या कार्यक्रमाचा मुख्य गाभा होता. उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते शाळेमध्ये आजपर्यंत कार्यरत असलेल्या जवळजवळ 46 माजी शिक्षकांचा सन्मान सन्मानचिन्ह, अमृतवेल स्मरणिका आणि गुलाब पुष्प देऊन करण्यात आला. त्याचबरोबर शाळेमध्ये गेली 20 महिने विनावेतन कार्यरत असलेले श्री माना क्षीरसागर सर यांचा विशेष सन्मान सन्मानपत्र देऊन करण्यात आला. त्याचबरोबर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना 75,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला. त्याच्यानंतर कार्यरत शिक्षकांचा ग्रामस्थांनी शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी जवळजवळ 2,500 ते 3,000 माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यानंतर माजी विद्यार्थी, ग्रामस्थ आणि माजी शिक्षक यांची मनोगते झाली. पाहुण्यांच्या मनोगतात खासदार मोहिते पाटील यांनी शाळा आणि ग्रामस्थ यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले आणि असा कार्यक्रम आजपर्यंत राज्यभर कुठे पाहिला नाही असे उद्गार काढले. शाळेसाठी आवश्यक ती मदत करण्याचा आश्वासित करून शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ यांचं कौतुक केलं. तर आमदार जानकर साहेब यांनी समोरचा जनसमुदाय पाहून आपण खूपच भारावून गेलो आणि एखाद्या शाळेचा कार्यक्रम एवढा मोठ्या स्वरूपात होऊ शकतो ही अतिशय गौरवाची बाब आहे असे उद्गार काढले. कार्यक्रमासाठी जमा झालेल्या जवळजवळ 8.5 लाखाच्या निधीबद्दल माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थांचं कौतुक केलं आणि शाळेसाठी आमदार फंडातून 20 लाख रुपयाचा निधी देण्याचं आश्वासित केलं. यानंतर कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनानं करण्यात आली. संपूर्ण गावाला स्नेहभोजन देण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, गावातील पदाधिकारी, तरुण मंडळे, सर्व नागरिक, माजी विद्यार्थी या सर्वांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री सुहास सुरवणे सर आणि श्री राजाभाऊ गुजर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री कदम सर यांनी मांडले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.